नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण परफेक्ट अशी जशी हॉटेलमध्ये मिळते ना अगदी तशीच मखनी डाळ याची रेसिपी बघणार आहोत. तर मंडळी, ही मखनी डाळ बनवायला अगदी सोपी आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरामध्ये भाजीला शिल्लक काही नसेल तर अशी ही मखनी डाळ तुम्ही नक्कीच बनवू शकता. त्यासाठी मंडळी मी इथं 100 ग्रॅम अख्खं उडीद आणि एक छोटी वाटी लाल घेवडा पाण्यामध्ये भिजू घातला होता एक 7 ते 8 तासासाठी. आता हा छान असा भिजलेला आहे आणि एकत्र मी भिजवलेला होता. त्यानंतर हा आपण पाण्यातून वर काढून घेऊया आणि कुकरमध्ये इथं मी लाल घेवडा आणि अख्खे उडीद आहे ना ते कुकरमध्ये टाकून घेतले. याच्यामध्ये टाकूया आपण पाणी आणि यामध्ये टाकूया मीठ. मीठ टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावून घेऊया आणि मोठ्या आचेवरती कुकरला एक शिट्टी लावून घेतल्यानंतर त्यानंतर मध्यम आचेवरती परत 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया. टोटल आपण 4 ते 5 कुकरच्या शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे अगदी मऊसूत अशी आपली ही मखनी डाळ शिजली जाते. बघू शकता मंडळी, अगदी मऊसूत अशी आपली ही अख्खं उडीद छान असं शिजलेलं आहे. यानंतर गॅसवरती ठेवूया कढाई. कढाईमध्ये टाकणार आहोत 2 चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये टाकूया 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेला आहे. तेलामध्ये कांद्याचा रंग बदलेपर्यंत 2 ते 3 मिनटं छान असा कांदा परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया एक पिकलेला लाल टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील या तेलामध्ये आपण अगदी 2 मिनटं छान असा परतून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकूया काही सुके मसाले. त्यासाठी इथं कांदा टोमॅटो व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे आधी. आता त्यानंतर इथं सुके मसाले, त्यासाठी इथं 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरा पावडर, त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट पावडर घेतलेली आहे आणि कलरसाठी म्हणाल तर 1 चमचा काश्मीरी लाल तिखट पावडरसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. आता हे सर्व सुके मसाले छान असे परतून घ्यायचे आहे. तुम्ही इथं आवडीप्रमाणे गरम मसाला देखील वापरू शकता, पण मंडळी उन्हाळ्याचे दिवस आहे आणि गरम मसाला शरीरासाठी खूपच उष्ण असतो, त्यासाठी मी इथं तो वापरलेला नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये मी लसूण देखील ठेचून टाकलेला आहे, पण तो दाखवायचा विसरून गेला. त्यानंतर इथं आपण जे शिजून घेतलेले उडीद आहेत ना कुकरमध्ये, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे.
आता पाण्याचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण मखनी डाळ ही थोडीशी घट्टच असते, त्यासाठी इथं पाणी मी थोडंसं कमीच वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार टाकूया मीठ आणि याच्यामध्ये मी अगदी मूठभर मखाणे टाकलेले आहेत. हे मखाणे देखील आपण या कढईमध्येच या भाजीमध्ये टाकूया आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आता आपण ही मखनी डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी एक 5 मिनटं मध्यम आचेवरती आपण ही डाळ शिजवून घेऊया. तर मंडळी 5 मिनिटांनंतर बघू शकता अगदी परफेक्ट अशी जशी हॉटेलमध्ये मिळते ना अगदी तशीच आपली ही मखनी डाळ रेसिपी तयार आहे. मंडळी ऐनवेळी भाजीला काही नसेल किंवा उद्या काय भाजी बनवायची हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अशी ही भरपूर असे काळ्या उडीदापासून उडीदामध्येही भरपूर असं प्रोटीन असतं, सोबतच हे उडीद आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी आहे. त्यासाठी इथं तुम्ही अशी ही मखनी डाळ नक्कीच बनवू शकता. मंडळी मखनी डाळमध्ये क्रीम वापरली जाते, म्हणजेच अमूलची फ्रेश क्रीम. ती माझ्याकडं नाही आहे, त्यासाठी मी इथं घरातच उपलब्ध असलेलं दही इथं मी 1 चमचा टाकून घेतलेला आहे आणि असं पसरून घेतलेलं आहे. अगदी हॉटेलसारखी परफेक्ट अशी आपली मखनी डाळ आजची तयार आहे. मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण या चॅनलवरती परत भेटूया. महत्त्वाची गोष्ट म्हणजे उडीदामध्ये भरपूर असं प्रोटीन, त्यासोबतच भरपूर असे गुणधर्म असतात जे आपल्या शरीरासाठी लाभकारी ठरतात. त्यासाठी इथं अशा ह्या उडीदांची मखनी डाळ तुम्ही नक्कीच बनवा.